बातमी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वक्तव्याची. बीडीडी पहिल्या टप्प्यातील घरांच्या चाव्या ह्या लवकरच मिळणार आहेत. मेट्रो प्रकल्पासंदर्भातील अडचणी सुद्धा वर्षभरात दूर होतील. मेट्रो प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, असंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.
अटल सेतूहून आल्यानंतर वरळीकडे किंवा नॉर्थवर्ड जाणारे जे लोक आहेत त्यांच्याकरता अत्यंत क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे. त्यामुळे पुढच्या एक ते सव्वा महिन्यामध्ये सगळं याच्या अडचणी दूर करून त्यानंतरच्या एक वर्षामध्ये याचं काम पूर्ण करायचं आपण ठरवलेलं आहे. त्यामुळे एक मोठी कनेक्टिव्हिटी त्या माध्यमातून मिळणार आहे. यासोबत जो आपला धारावीचा पुनर्विकास प्रकल्प आहे त्याच्यातल्याही अडचणींचा आढावा आज घेण्यात आला आणि त्यातल्या अडचणी दूर करून हा वेगाने प्रोजेक्ट झाला पाहिजे याच्या संदर्भात आपण प्रयत्न केला आहे. बीडीडी चाळीच्या संदर्भातलं देखील काम जे आहे ते अत्यंत वेगाने करणे या संदर्भात आज आढावा घेतलाय. त्यांच्याही काही अडचणी होत्या, त्या अडचणी आपण दूर केलेल्या आहेत. पहिल्या टप्प्याच्या बीडीडीच्या चाव्या या आता लवकरच आपण पुढच्या आठवड्यामध्ये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करतो आहोत.